सिन्नर तालुक्यातील सोनगिरी येथे 35व्या बलिदान दिनी स्मृती सोहळा साजरा करण्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सोनगिरी येथील 27/70 523 शिपाई शहीद वसंत गंगाराम लहाने यांच्या ऑपरेशन श्रीलंकामध्ये भारतीय शांतीद्वारा सेनेत कारवाई दरम्यान देशासाठी शहीद झाले होते. या अनुषंगाने गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी सकाळी 9 वाजता सोनगिरी येथे बलिदान दिन साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी शहीद वसंत लहाने यांचे पुतळ्यास दीपप्रज्वलन करून मेजर कारगिल युद्ध दीपचंद आणि विजय कातोरे यांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आलाय. तसेच उदयभाऊ सांगळे यांच्या हस्ते पुष्पचक्र आलाय. तसेच दीपप्रज्वलन करून शहीद वसंत लहाने अमर रहे, अमर रहे, वसंत लहाने अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. श्रीमती रेखाताई खैरनार, वीरनारी वीरमाता संघटना अध्यक्ष आणि वीरपत्नी कमल लहाने यांनी पुष्पचक्र वाहून ध्वजाला मानवंदना देण्यात आली आहे. तसेच या स्मृती दिनानिमित्त शाळेतील मुलांना वह्या पुस्तकांचं वाटप करण्यात आलं व वृक्षारोपण करण्यात आलंय. मेजर योद्धा दीपचंद यांनी सैनिक काय असतो याविषयी त्यांनी माहिती दिली आहे. विजय कातोरे यांनी कार्यक्रमाला अनुवादन दिले असून या कार्यक्रमाच्या प्रसंगी मेजर दीपचंद पारस सैनिक संघटनेचे विजयजी कातोरे, वीरनारी वीरमाता संघटनेचे अध्यक्ष रेखाताई खैरनार, उदयभाऊ सांगळे, संजय सानप, पोलीस पाटील धनंजय बोडके, वीरपत्नी कमलताई लहाणे, सरपंच सुनीता बोडके, मधुकर रहाणे, जिल्हा परिषद शिक्षक वृंदावन विद्यार्थी मोहन लहाणे, राणू लहाणे, आर्मीचे नामदेव शिरसाट, दिलीप लहाणे, बाळासाहेब बोडके, युवा मोर्चाचे सरचिटणीस किरण लहाणे, भगवान बोडके, संदीप बोडके, भाऊसाहेब लहाणे, ग्रामसेवक खांडेकर तसेच गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.